अमर रहे, अमर रहे, डॉक्टर संपदा मुंडे अमर रहे, अमर रहे, अमर रहे, डॉक्टर संपदा मुंडे अमर रहे. निष्क्रिय खासदार निंबाळकरांचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय. निष्क्रिय खासदार निंबाळकराचं करायचं काय? अमर रहे, अमर रहे. दम्मानी चला, दम्मानी. अरे या निष्क्रिय गृहमंत्र्याचा राजीनामा.
दमन दमन.
एवढं काय करणार?
हळूहळू चला, हळूहळू चला.
मॅरेथॉन आहे का काय? थोडं जमत.
दमन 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 दमन.
दम्मानी चला, दम्मानी. अरे या निष्क्रिय गृहमंत्र्याचा राजीनामा. अरे या निष्क्रिय गृहमंत्र्याचा राजीनामा.
बीडच्या लेकीला न्याय बीडच्या लेकीला न्याय बीडच्या लेकीला न्याय बीडच्या लेकीची हत्या करणाऱ्या नराधमांना, बीडच्या लेकीला न्याय बीडच्या या गृहमंत्र्याचं करायचं काय?
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
अरे या गृहमंत्र्याचं करायचं काय?
काढला, कुठून काढला आणि मागणी काय तुमची?
कॅन्डल मार्च हा शिवसृष्टी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्यापासून कॅन्डल मार्च तिथून निघालेला आहे. या ठिकाणी जी डॉक्टर <clears throat> मुंडे ताई आमची तिच्यावर जी ही वेळ आली, ती सर्वात महत्त्वाचं हे आहे की तिने आत्महत्या केली आहे का तो मर्डर आहे, ह्याची सर्वात प्रथम चौकशी होणं फार गरजेचं आहे. त्यानंतर त्यामध्ये जे काही प्रशासकीय अधिकारी असेल, त्यामध्ये मेडिकल ऑफिसर असेल, पोलीस डिपार्टमेंटचे असेल, यांची पूर्ण SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे. ही सर्वात प्रथम आमची ही मागणी आहे. या मागणीसाठी शासनानं कुठल्याही परिस्थितीत याची चौकशी SIT मार्फतच केली जावी अथवा एका IPS अधिकारी त्या महिला अधिकारी त्यावर नियुक्त करण्यात यावी, ही आमची सर्वात प्रथम मागणी आहे. दुसरी मागणी, आमच्या बीड जिल्ह्यातल्या सर्वात महत्त्वाचं मला हे मेसेज द्यायचा आहे. बीड जिल्ह्यातल्या Maharashtra त असतील, देशात असतील, जे विद्यार्थी असतील, मुले असतील, महिला असतील, ज्या कुणी ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी त्यांना जर कुठं अडचण आली तर त्यांनी डायरेक्ट आम्ही एक लवकरच नंबर देतो. बीड जिल्ह्यातल्या आम्हाला कुठल्याही देशात कुठेही आमची बहीण असेल, आमची आई असेल, ताई असेल, भाऊ असेल, यांनी आम्हाला संपर्क साधावा, त्यावेळेस आम्ही त्यांच्यासाठी प्रामाणिकपणे धावून जाऊ. हे मला सर्वात महत्त्वाचं त्यांना सांगायचं आहे.
आमची जी मागणी आहे, आमची जी ही डॉक्टर संपदा आहे तिला जिवंत असतानाही न्याय मिळालेला नाही आणि मृत्यूनंतर पण न्याय मिळतोय असं काही वाटत नाही आहे. तिने जिवंत असताना असंख्य कंप्लेंट दिलेल्या आहेत. त्या ग्रामीण रुग्णालयाचे ॲडमिनिस्ट्रेशन असेल, तिकडचे DYSP असेल, परंतु याच्यावरती काही ॲक्शन झालेली नाही. तिने जिवंत असताना भरपूर फाईट केली. तिने RTI खाली पण ॲप्लिकेशन टाकलं की माझ्या कंप्लेंटचं काय झालं, परंतु तरी अजून तिला न्याय मिळालेला नाही आहे. आणि कालच तुम्ही पाहिलं असाल तर सातारचे जे SP आहेत तर त्यांनी Social मीडियावरती डिक्लेअर केलं की आम्ही पोलिसाची एन्क्वायरी करणार नाही, फक्त हे जे दोन हातावर नाव लिहिले आहेत हे सोडून. तर याचा आमचा आक्षेप आहे आणि आमची प्रमुख मागणी अशी आहे की सातारा पोलिसांना इन्व्हॉल्व न करता SITच्या मार्फत याची चौकशी केली पाहिजे. एक नंबर 2, हे जे कोर्ट केस आहे ते फास्ट ट्रॅक ट्रायल तिचं केलं पाहिजे. आणि नंबर 3, शासनाने लवकरात लवकर डॉक्टर संपदा मुंडेच्या फॅमिलीला काही ना काहीतरी कंपन्सेशन, आर्थिक मदत केली पाहिजे.
सर, असे डॉक्टर्स किती आहेत की ज्यांच्यावरती अन्याय होतो? हे एक प्रकरण समोर आलंय.
सर, हे खरोखर हे प्रकरण आहे का डॉक्टरला प्रेशर येतोय सरकारी दवाखान्यात?
माझ्या आजूबाजूला बरेचसे गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये काम करणारे डॉक्टर आहेत तिथे आणि त्यांच्यावरती हा प्रचंड मानसिक दबाव राजकीय नेत्याकडून येत असतो. आणि खास करून हँडिकॅपचे सर्टिफिकेट बदलून द्या, फिटनेसचे सर्टिफिकेट बघून द्या, पोस्टमार्टमचा रिपोर्ट बदलून द्या आणि हे सतत सहन करत असतात.
मोबाईल बंद करा हो.
या भगिनीवरती पण प्रचंड प्रेशर आलं. तिची खरं म्हणजे मानसिक स्थितीसुद्धा प्रचंड खराब झाली होती, कारण ती एकटी राहणारी, आई वडिलांचा सपोर्ट नाही, आई वडील अशिक्षित आहेत. तर या डॉक्टरवरती काम करणाऱ्या प्रचंड दबाव आहे. शासन म्हणतं की ग्रामीण भागामध्ये डॉक्टर जाण्यास तयार नाहीत. ही भगिनी फलटणसारख्या ठिकाणी जाऊन सेवा देते आणि तिथं मला हिला कसल्याही प्रकारचा सपोर्ट मात्र मिळालेला नाही आहे.